या भौतिक हो लांगा अधर्माचा आणि अत्याचारांचा कितिही नंदा नाश झाला तरी धर्म लल्याला जाणार नाही कारण धर्माचे रक्षणासाठी इथे साक्षणात भगवंत हिरण्यकश्यपु जेव्हा मात्र होता तेव्हा या वैराळ राणा भगो शक्तीची वेध घेतली भक्त प्रभू नारायण नारायण ब्रह्मदेवाय नमः ॐ आदिनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् राजा हिरण्यकश्यप किती हे देहाचे ताड आपल्या तेजोमय भक्तीने आम्ही प्रसन्न झालो आहोत प्रणाम ब्रह्मदेव आपाड दर्शन दिले आमची मनोकामना पूर्ण केली धन्य धन्य आमच्या जीवनाचे सार्थक झाले राजा आपले कुल थोर प्रत्यक्ष भगवान शंकराचे आणि असणार्या कश्यप यांच्या पोटी आपला जन्म इतकी थोर परंपरा आपल्या पाठीशी असताना आणि सारी ऐहिक सुख आपल्या दाराशी हात जोडून उभी असताना आपल्याला अशी धोर तपश्चर्या का बरे करावी लागते असं काय अपूर्णत्व अजून आपल्या प्रारब्धात आहे ए ते आम्ही ते पूर्ण करावं ब्रह्मदेव आपण सारेच जाणत आमचे कनिष्ठ बंधू हिरण्याक्ष यांची तुमच्या भावानं अर्थात विष्णून हत्या केली गप्पानं मारलंय त्याला त्या हत्येचा आम्हाला सूड घ्यायचा श्री विष्णूची बैल धरणार आपण त्यांना हरवणं सोपं नाही राजांनी हे नाही म्हणूनच आम्हा आपण वरदान द्यावं अमरत्वाचं <laughs> अमरत्व तुमचा तो विष्णू हे निर्दालन करेल म्हणूनच आम्हाला अमरत्वाच वरदान हवंय अमरत्वाच कवच हवाय अशक्य राजन अशक्य या विश्वात जो जन्मला त्याचा मृत्यू अटळ आहे हा काललेखा आम्हीही बदलू शकत नाही आपण अन्य काही मागावे आम्हाला हेच वरदान हवंय अन्यथा आपले देवत्व म्हणजे केवळ ढोंग आहे असं आम्ही समजू आपण काय समजावं यामुळे सृष्टीच्या चलन वलनात काहीही फरक पडणार नाही राजन आपण अन्य वरदान मागावे अन्यथा आम्ही चाललो थांबावे ब्रह्मदेव थांबावे आम्हाला आपण अमरत्व देऊ शकत नसाल तर ठीक मग आम्हाला असं वरदान द्यावं कि दिवसा आम्हाला मृत्यू येऊ नये आणि रात्री सुद्धा येऊ नये रात येऊ नये किंवा बाहेरही येऊ नये मानवांपासून सुद्धा आम्हाला मृत्यू बाधा नसावी तशीच अथवा पशुपासूनही नसावी इतके तर आपण करू शकता ना नारायण नारायण ब्रह्मदेवांच्या वरदनामुळे हिरण्य कश्यपू खूपच आपणास कोणीही वाहू शकणार नाही ही त्याची भरणच झाली आता श्री विष्णूंच्या विरोधात त्याने सरळ सरळ बंडच पुकारण नारायण नारायण जो कोणी ईश्वर भक्ती करेल त्याला संपवण्यात येईल असा आदेश जारी केला गेलाचे आतोनात हा आता या उन्मत्त हिरण्य कोणीही मारू शकत नव्हते नारायण नारायण आणि म्हणूनच कुणी त्याला विरोधही करत नव्हते सर्वत्र अत्याचाराचा अंधार आणि अंधार नारायण नारायण मात्र या अंधारातच एक मिळमिळती ज्योत तेवत होती हिरण्य कश्यपूचा मुलगा प्रा नारायण भगवते नारायणाय नम भगवते नारायणाय नम ओ श्री भगवते नारायणाय नम श्री भगवते नारायण महामंत्री आज्ञा महाराज आम्ही आज्ञा दिली होती आमच्या राज्यात कुणीही त्या विष्णूच अभद्र नाव घेणार नाही तरीही याच हे दुस्साहस महाराज हा तर आपलाच पुत्र आम्ही त्यास दंड कसा देऊ पुत्र असला तरी तो विद्रोही आहे महामंत्री रांजणास पडलेलं किवलस छिद्र सुद्धा त्या भवितव्य संपवत आमच्या राज्यात कीड नको आहे आमचा देश अमेरून तपश्चर्या करण्याचं दुःसाहस राजपुत्रा याचे परिणाम काय होतील जाणतोस का तू ईश्वर भक्तीचा परिणाम एकच पिताश्री मोक्षाचे आनंद निधान प्राप्त होण आम्ही तुला नरक यातना देव पिताश्री हा क्रोध ही लाही नरक यातना तर आपण अनुभवत आहात आमच्या सन्मुख अशी उद्धट भाषा हा मंत्री या मूढ बालकास उत्तुंग पर्वताच्या कड्यावरून खोल तरेत लोटून द्या पण महाराज सत्वर आपच्या आज्ञेचं पालन करा राजपुत्र असो वा राजमाता रक्ताच्या नात्यातला असो वा जीवा भावाचा इथे कुणाची ही गाय केली जाणार नाही येऊन जा याला येऊन जा Ô mừng chịu thương anh ơi anh ơi anh ơi anh ơi बर झालं अशा कुळ बुडव्या टाट्याला आम्ही यमसदनी धाडला आमच्या संकल्पात जो बाधा ठरेल त्याची हीच अवस्था होईल महाराज भोजन तयार आहे भोजनास चलावे महाराणी कयाद आम्ही एक दुःखद वार्ता देणार आहोत दुःखद वार्ता आपला पुत्र प्रल्हा आमच्या आज्ञेचा अभेर करून ईश्वर भक्तीत विलीन होता त्याला आम्ही संपवला महाराणी आपण दुःख नाही झाले दुःख का बरे होईल आमचा पुत्र सुरक्षित आहे आपनास काही आभास झाला असेल प्रल्हाद तर श्री नारायणांची आराधना करतो आहे काय तो यावे श्री भगवते नारायणा आमच्या सैनिकांनी आदेशात कुचराई केलेली दिसते महामंत्री जी महाराज आमच्या आजेचं अबमूल्यन आज जिवंत कसा असं आम्ही तर उत्तुंग कड्या म्हणून याला ढकलून दिला होता याला आमच्या समक्ष आता उकळत्या तेलाच्या चढणीत टाका नाही महाराज आपला पुत्र आहे तो असे निर्दय होऊ नका त्याला अनेकदा सांगूनही त्याला मार्ग बदलला नाही आता याची हीच अवस्था होईल घेऊन जा याला घेऊन जा एका त्याला या कदाचित एका नहीं। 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 काय केसरण कराव भगवन त्वर करा भगवन आपल्या परमप्रिय भक्ताच रक्षण करा, भक्ता करा। काय झालं गंगा माते भगवन पृथ्वीवरच्या पापांचा भार वाहून नेणारी मी पण नीही आता थकले ति हिरण्यकश्यपूचा पापा ना उुत आलाय स्वतःच्या पुत्राची कदर जिथे त्याच्याकडून केली जात नाही तिथे अन्य कुणाची काय गत होईल प्रल्हादास तो नराधम संपवून टाकेल शांत हो गंगावती जे चालले आहे ते आपण केवळ पाहत राहू पाहत राहू आपल्या भक्ताचे असे हाल हाल होताना असं पाहत राहणार आपण भगवंत मग जगाचा ईश शक्तीवर विश्वास कसा राहील गेल्या हजारो लाखो वर्षात तो विश्वास तसुभर तरी कमी झालाय का मागते विश्वास राहील जिथे अनाचार वाढतो तिथे ईश शक्ती अवतार घेते ही धारणा कमी होणारच नाही आणि आम्ही काहीतरी केल्याशिवाय काही धारणा टिकून आहे माते मान्य आहे भगवन कि जिथे प्रल्हादास पर्वतावरून फेकले गेले तिथे वाचवले उकळत्या कढईत सुद्धा त्यास बाधा झाली नाही पण मृत्यू टळला तरी तिथे होणाऱ्या त्या यातनांच काय माते प्रल्हादास त्या यातना सोसाव्याच टाकीचे घाव सोसल्याशिवाय पाषाणातून सुद्धा मूर्ती घडत नाही आगीच्या झळा सोसल्याशिवाय सुवर्णात जळाळी येत नाही माझ्या भक्तांनाही यातना सोसूनच मोक्ष प्राप्ती होईल आम्ही अशा राक्षसांना पृथ्वी तलावर यासाठी उन्मत्त होऊ देतो कारण दुष्प्रवृत्ती दिसल्याशिवाय सत्प्रवृत्ती लोकांना मगणार नाही ज्याप्रमाणे अंधार पडल्याशिवाय प्रकाशाचं मोल कळत नाही त्याचप्रमाणे हे पापाचरण झाल्याशिवाय पुण्याई झळाळून उठणार नाही माते आज होलिकेच्या प्रकाशात पुण्यप्रद रूप जगाला कळेल ओम श्री भगवते नारायणाय नमहा भगवते नारायण बोलिके यानाचारी अधम पुत्रा सहित त्याची ईश्वर भक्ती पूर्ती जळवून टाक आम्हास माहितीये तुला अग्नीची बाधा नाही या जळत्या अग्नी वेदीवर त्याला घेऊन बाईस तोच फक्त जळून खा होईल तुला काहीही होणार नाही जशी आज्ञा बंधू ओम <laughs> श्री भगवते नारायणाय नमः शक्य हो शक्य हे कसे झाले तिला अग्नीची फाटा नाही की खूपشي काही जेडले अरे हा बोलपड वे असून जीवंत भवते नारायणाय नमः ब्रह्माद वास वास कर तुझे धोतान या जगी माझा हूं सर्वशक्तिमान अन्य कोणी नाही तू माझी साधना कर पिताश्री माझे भगवंत श्री, श्री नारायण यांच्या शिवाय मी अन्य कोणालाही भजणार नाही ज्या तुझ्या नारायणानं ना, ना माझ्या धाकट्या बंधूचा हिरण्याक्षाचा वध केला त्याची तू तुझ्या करावी इतिसा मोठा है तुझा तो दे आ? सांग ना त्याला सांग माझा सामना कर <laughs> माझा कुठे कुठे आहे तिझा तो परमेश्वर माझे श्री नारायण तर चराचरात सामावलेले आहे त्या झाडांमध्ये त्या पक्ष्यांमध्ये त्या आभाळामध्ये मातीच्या प्रत्येक कणामध्ये अस या खांबामध्ये तो आहे नक्कीच आहे पिता श्री

महापादकी अत्याचारिक दुष्टा प्राणदंड तुझ्या अभिनाशाचा दिवसही नाही रात्रही नाही हा उबरठा आत आतही नाही बाहेरही नाही ही माझी धार-धार नखा अस्त्र ही नाही शस्त्र ही नाही अडि मी मी नरसियों हा ही नाही पशु ही, ही नाही ओग अगता तुझा पापाजी पलाद अज़ वला रुपयावर भाविक लावलेल्या रस्त्यामध्ये गाड्या